आई ग, अयो काय उरायला काहीच कळना, नुसतं कस तरी उरायला, कच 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 करू लागला नुसतं. या डॉक्टरला कवाचा फोन लावला, घंटा झाला अजून येईना. एक तास झाला मग अजून तरी हा डॉक्टर येत नाही. लय जुल्या डॉक्टर आहे हा, झुलत येतो का काय? अगं बाई ग, अयो नुसतं उलट पण. अयो कोण आहे?
आहे का घरात?
कोण आलं?
डॉक्टर आहे मी.
डॉक्टर आहे का? या जुले डॉक्टर आहे ना? अयो, जुले डॉक्टर आहे का?
हम्म? नाही.
अयो
तुम्ही काही नाव घेता मॅडम.
काय नाव आहे तुमचं? आ खुशी डॉक्टर आले का?
खोशे खोशे डॉक्टर आहे मी.
हा, आम्ही जुले डॉक्टरला फोन केला होता.
हा. नाही नाही, जुले रजेवर आहे आज, त्यानं पाठवलं मला.
ऐक आ
तुम्ही लय अंगावर घेऊन झोपले.
आ डॉक्टर.
ऐका ना, हे काढा, हे काढा, हे काढा.
आ डॉक्टर.
हम्म.
आ असं जोराला डॉक्टर. राहू द्या ना डॉक्टर तुम्ही.
काढा नाही नाही नाही, काढा हे सारं काढा.
आ,
सारं तपासावं लागत बाई मला.
म्हणजे?
मग पार पायाच्या नाकापासून तर डोक्यालो तसा आजार समजत नाही ना.
आ डॉक्टर कसं तरी ओरडलं डॉक्टर.
काय झालं?
जाते का राहते काय कळा ना.
एवढं काय झालं पण?
आणि नुसतं कसं तरी ओरडलं डॉक्टर.
हा ना.
असं वाटत, असं वाटत डॉक्टर.
हम्म.
तुम्ही काय कराल डॉक्टर?
नाही ना, मग ट्रीटमेंट अशी राहते,
कशी?
पाहावं लागत मला.
अ, तुम्ही नस धरू राहिले का हात धरू राहिले?
हम्म. बोला तुम्ही.
आ आ आ असंच होऊ राहिलं डॉक्टर, असंच.
हा, बरं, घरी कोण नाही का?
नाही ना, नवरा नाही घरी.
नवरा नाही अजून?
पोरं सोरं तर नाहीच आहे, म्हातारा म्हातारी गावाकडे गेली.
हा का?
आई ग डॉक्टर, अहो तुम्ही काय करू राहिले?
ऐका तुम्ही, तुम्ही फक्त शांत बसा बरं.
अहो मी शांत पडले, तुम्ही काय करशाल?
कस काय?
अ, नाही हो डॉक्टर, असं नका करू.
अरे मग पाहावं लागत.
आ अयो आता का मध्ये घुसता का डॉक्टर तुम्ही?
ऐका ना हो तुम्ही, तुम्ही शांत बसा आणि घ्या आणि जरा तुम्ही तपासा.
नाही नाही नाही. अयो
हं, उठून उभा राहा.
आई ग, आई ग, ओ डॉक्टर
आहे अहो, तुम्हाला तर उठता येईना.
ये बाय, असं काय डॉक्टर आहे हो?
हं? हं. मा- मागून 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 करावं लागेल आता.
म्हणजे
तुम्ही पुढं तोंड करा, मी मागून करतो.
काय करतो मग?
तपासच का?
आई जर जुले डॉक्टर आला असता परवडला असता.
बरं ऐका, रात्री कुठं कुठं गेलता तुम्ही?
हं. कुठंच नाही डॉक्टर, नुसती घरात आहे मी.
हा, मै- मैत्रिणीकड
आ नाही ना डॉक्टर, नवरा घरी नाही ना.
नाही?
आई ग, मला नुसतं नवऱ्याचं ध्यान येते डॉक्टर. आई ग, ओ डॉक्टर, असं काय करू तुम्ही?
अहो ऐका ना तुम्ही, मला तपासून द्या ना, ऐका ना.
ऐक ऐक.
बरं कुठं मैत्रिणीकड मित्राकड?
नाही हो, मित्र कशाचे मला मला संग कोण मैत्री करीन?
हं? मग नाही.
नाही हो डॉक्टर. ऐक, हा असंच होऊ राहिलं कालपासून.
बरं थांबा, तुम्ही डोळे झाका, मी मला सांगा काय होतं.
हा.
होतं काही?
लय भारी वाटत डॉक्टर.
आता कोण येऊन राहिला?
लय भारी वाटत.
आता
आता तर लय भारी वाटतं डॉक्टर. डॉक्टर, आता तर लयच भारी वाटत डॉक्टर.
तू
आई ग डॉक्टर, लय भारी इलाज आहे तुमचा. हो डॉक्टर, हे काय करू तुम्ही? हो सोडा सोडा मला.
ऐका ना, ट्रे आज ट्रीटमेंट चालू आहे.
नाही नाही, मला ही कोणती ट्रीटमेंट तुमची? म्हणजे मला गोड लागू राहिला आणि तुम्ही तेच करू राहिले.
ऐका ऐका मॅडम, आपल्याला आहे ना इलाज सापडला.
काय?
आता मी तुम्हाला च- असं चोळीत होतो तेव्हा तुम तुम्हाला बरं वाटलं होतं ना?
हं. हां.
आणि आता बंद केलं, दुखू राहिलं ना?
हां.
आता परत लावा डोळे.
आ आ लय भारी वाटत, लय भारी. तुम्ही कुठे गेले होते हो आता लोक? हो डॉक्टर, काय असं?
पा आला तर गुण. आता एक काम करा, तुम्हाला चोळायची गरज आहे.
म्हणजे?
आपण दोघं, मी तुमचा इलाज करतो ना रात्रभर.
मी तुम्ही सोडून देता का?
हा, तुमचा नवरा घरी नाही ना?
नाही.
तुम्हाला आजार नाही कुठलाच.
मग काय करायचं?
तुम्हाला मूड येईल आता.
काय?
हा.
मला?
हा, तुम नवरा घरी नाही ना, त्याच्यामुळे तुम्हाला असं होऊ राहिलं.
अयो, मग आता?
आणि त्याला काय, मी आहे ना.
हो, तुम्ही डॉक्टर आहे.
अहो असे लय बाया नीट केलं मी.
डॉक्टर, तुम्ही इलाज करता का कार्यक्रम करता?
पैसे घेऊन. तुम्हाला बरं वाटायची का नाही का कशाची का नाही?
हं. बरं वाटेल.
मग आता हे बघ, तुम्हाला असं केलं बरं वाटत ना?
आ आ हो डॉक्टर.
मग का मग गुण आला, बस झालं ना.
आ लय भारी वाटत.
आता त्याला काय करावं लागेल, हे असं घंटा दोन घंटा नाही व्हायचं.
मग
मग रात्रभर तुमच्याजवळ झोपावं लागेल.
रात्रभर झोपून काय करायचं?
मी असं तुम्हाला दुखायला लागलं, मी असं चोळी.
हा चालेल डॉक्टर, मला इलाज करा हो डॉक्टर.
हां,
नुसतं अंग असं कचकच कचकच करायला थोडं थोडं.
मग पण मग कोणी येणार नाही ना, आपल्याला डिस्टर्ब नाही झालं पाहिजे.
नवरा मा सकाळी.
सकाळी मग रात्रभर काही टेन्शन नाही ना?
हा. नाही, आता काही टेन्शन नाही. हा ऐका ना डॉक्टर, पण बरं होईल ना?
हं. हं. शंभर टक्के.
का नाही माझ्या मार्शन?
माझ्याचं काय आहे, मला थोडं काय करायचं, फक्त चोळायचं आहे तुम्हाला.
डॉक्टर, करा ना काहीतरी.
हे बघ, हे असं केलं का लगेच बरं होतं.
आ लय भारी वाटत डॉक्टर.
आहे का? आहे ना? हा.
ओ डॉक्टर,
आता आता कसं वाटत?
आता तर लयच भारी वाटत डॉक्टर.
अहो, तुम्हाला आजारच समजा ना.
मग कसं काय होऊ राहिलं नेमकं? याला काही गोळी गिळी द्या ना मला, इंजेक्शन द्या.
इंजेक्शन देतो मी, तुम्ही झोपा आता.
तुमच्याकडे इंजेक्शन आहे का पण?
हा आहे, तुम्ही झोपा.
अहो नाही.
तुम्ही झोपा हो, चालेल माझ्याकडे. नंतर मग तो झोपू आपण.
असं या अंगावर.
आई ग, अयो कसं डॉक्टर?
अहो हे खाली करा ना, कसं काय आता हे?
काय करे करा?
मग इंजेक्शन कुठं देऊ मी?
आयो डॉक्टर, ओले
असं असं हे मागं घ्या ना.
कसं? हा
हं, हे असं करा तोंड तिकडं.
डॉक्टर, अयो ओ इंजेक्शन मोठं आहे का लई?
थांबा, लय मोठं नाही.
बारीक द्या बरं का इंजेक्शन, मी लय घाबरते.
तुम्ही टेन्शन घेऊ नका बकुळा मॅडम. हां तिकडं तोंड करा, पाहू ना तिकडं.
आई ग, आ आ
हम्म.
आ, अरे बापरे, अयो अयो,
चोळा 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 चोळा. काय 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 तुम्हाला कसं गुण येतो बा.
आता बरं वाटलं डॉक्टर.
हम्म.
बरं वाटलं.
ना थांबा, अजून हे लावून देतो मला.
आहे ग, तिथंच का?
हम्म. मग ते गाठ नाही येत ना.
हा आता बरं वाटलं का?
हम्म. हे गोळ्या आहे ना, हे राहू द्या नसल्या असलेला.
कोणत्या डॉक्टर? मी काय म्हणते, तुम्ही आता मला इंजेक्शन दिलं, हे गोळ्या दिल्या, मग आता जा तुम्ही तुमच्या घरी, तुमच्या दवाखान्यात.
या गोळ्या घ्या. हम्म. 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 कुठं? काय झालं?
मग आता बरं वाटेल मला ना. आता काय गरज आहे मग तुमची?
अहो हे आता नाही, हे दिवसासाठी दिलं, रात्री मीच लागणार तुम्हाला बरं करायला.
म्हणजे?
ऐका आता या.
हा डॉक्टर, लय भारी वाटत.
हा सांगा आता, हे फक्त रात्रीच होतं
हा का?
आणि दिवसाचा वाटलं तर मग गोळ्या घ्यायच्या.
बर चालेल, द्या.
हम्म? असं आहे ते.
लाईट बंद करू का डॉक्टर?
नाही नाही, असं थोडंफार
थोडंफार.
म्हणजे प ट्रायल घ्यावं लागेल ना आपल्याला, गुण किती घेतो कसा येतो.
हा हा.
हम्म.
ऐक,
हम्म.
अयो आ लय भारी वाटत हो डॉक्टर, मस्त वाटत, चांगलं वाटत डॉक्टर.
भारी वाटत ना? हम्म. आहे ना?
हम्म. बस ना डॉक्टर, मला झोप लागू सर थांबा.
नाही ना, रात्रभर नाही.
रात्रभर.
हा. हम्म. कसं वाटत दादा?
हो लय भारी वाटत डॉक्टर, लय भारी हात आहे तुमचा, तुमचा गुणच येतो पण डॉक्टर.
मग आता लाईट बंद करतो मी. हा लाईट बंद करतो मी आता.
हा बाई, कसं कसं होतं ग बाई, अगं आई ग.
हम्म, आता इकडे आहे, जवळ आहे.
हा
मी पाहायला म्हणतो मी. या.
लय भारी वाटत डॉक्टर.
हम्म.
हो डॉक्टर सोडा ना.
अरे मग तुम्हाला इलाजाची गरज आहे.
काय खाता हो डॉक्टर?
आता नवरा जर उद्या ना परत बोला मला.
हा चालेल, येशाल का तुम्ही?
हं? मग शंभर टक्के पैसे देऊ नका तुम्ही, अशी इलाज फुकट करतो मी.
मी फोन करीन. हा चालेल. हो चालेल डॉक्टर, सोडा.
चला.
आई ग.
झाली आता कोणची हाऊस. झोपली आता ती, गार झाली आता. उठत अंथरूण नाही मला. रात झोपून आता सकाळ. चला आता आपलं. असे पेशंट जर मला महिन्यातून चार जर भेटलं ना, हौसच आहे माही. काय म्हणे नवरा घरी नाही, तिला चोळल्यावर बरं वाटत नाही. पेशंटला काय कळत असं, आपली माझ्या भोवती इकडं. आता या गोळ्या तिला गुण येणार आहे, पण रात्रभर घेतलं चोळून. आणि काय लागण्याची गरज आहे अशा बाया जर भेटल्या आपल्याला महिने चार चार वेळेस.